गंगेवाडी येथील शेतातून 1,25,000 रुपये किमतीची ट्रॅक्टर ट्रॉली अज्ञात चोरट्याने नेली चोरून. तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. निशांत नामदेव माने, वय वर्ष 32, राहणार धोत्री, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील गंगेवाडी येथे शेतातून रात्रीच्या सुमारास शेतीच्या कामासाठी असलेली 1,25,000 रुपये किमतीची ट्रॅक्टर ट्रॉली चोरीला गेली. ही घटना दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी रात्री 11 वाजल्यापासून ते दिनांक 25 डिसेंबर 2023च्या सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अज्ञात चोरट्याविरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तालुका पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, फिर्यादी निशांत माने यांची दक्षिण सोलापूर तालुक्यातील गंगेवाडी येथे शेती आहे. या शेतात शेतीसाठी लागणारी अवजारे आहेत. यातील शेती कामासाठी असलेली ट्रॅक्टर ट्रॉली अज्ञात चोरट्याने चोरून नेली. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस नाईक कोंडे हे करीत असल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.